Hello friends, welcome back to my vlog. तर मी काल तुमच्याशी मिशोचे सगळे प्रोडक्ट शेअर केले. त्यानंतर संध्याकाळी मिस्टर ऑफिसवरून आल्यानंतर म्हटले की चला, माझी सर्दी कमी करण्याचं, डोकेदुखी कमी करण्याचं एकच कारण ते म्हणजे त्याच गोष्टीने कमी होऊ शकते. तर चलो, आम्ही इकडे खायला आलेलो आहे तर तांबडा पांढरा रस्सा. तर हॉटेल चावडी हे झालेलं आहे नवीनच. तर इकडे आल्यानंतर पहिली एंट्री आहे मस्त अशी म्हैसीपासून. तर आदूला इतकं छान वाटलं, तिला पहिल्यांदा खरोखरच वाटलं, पण हात लावून वगैरे बघितल्यानंतर ते छान असं स्टॅच्यूच आहे म्हशीचा. हे म्हशीच्या पुढं यामा गाडी आहे. <clears throat> हे कोल्हापूरमध्ये कसं प्रत्येक सणाला असं एक शर्यत असते म्हशींची, त्याच्या पुढं ही गाडी असते. त्या गाडीच्या आवाजानं म्हशी सगळ्या पळतात, असं ते तिथं त्यांनी सगळं बनवलेलं आहे. हे एक आबा आहेत म्हशी राखणारे. ह्या अशा स्टॅच्यू खूप खूप रिअल वाटतात, अगदी मस्त असं. तर हे आहेत निळू फुले आपले खूप मोठे कलाकार मराठी इंडस्ट्रीमधले. त्यांचा स्टॅच्यू तर अगदी एक हुबेहूब वाटत होते. तर मिस्टरांनी तिथं त्यांच्याजवळ बसून छान असं फोटो वगैरे काढलेले आहेत. इकडं मुलांना पण खूप छान असा प्ले ग्राउंड आहे तिथे खेळायला. तर इकडे आदू खेळत आहे, तर खूप छानच आहे. स्वरा पण इकडे एन्जॉय करत आहे. तर काल संध्याकाळी ते आले आणि म्हटले आता चला, आता श्रावण पण जवळ येत आहे. तर काल होता शुक्रवार आणि सगळं मला असं गच्च झालं होतं, नाक वगैरे डोकं दुखत होतं, कणकण होती. तर मला म्हणले गोळ्यांनी काय तुझं कमी येणार नाही, आणखीन तांबडा पांढरा पिल्यानंतरच कमी. तर माझं तसंच आहे, थोडा तांबडा पांढरा पिल्यानंतरच कणकण सर्दी वगैरे जाते. तर इकडे छान अशा आजीबाई बांगड्या विकत आहे. हा असा सुंदर घर आहे, खूप छान वाटतं अशी घरं बघून. पूर्वीची हॉटेल चावडी इकडे नाव बघू शकताय. तर पूर्वी अशी आपल्या गावामध्ये घरं असायची. आता गावाकडे पण थोडी अशी घरं जुनी सगळी नवीन नवीनच होत आहेत, बंगले वगैरे, पण खूप सुंदर. आमच्या वेळेला तर खूप अशी जुनी छोटी छोटी घरं असायची. तर हे पण आजोबा इकडे काहीतरी करत आहेत. परत हे ग्रामपंचायत कार्यालय, आमच्या इकडे पण असंच गावी असायचं ग्रामपंचायत कार्यालय वगैरे. तर चला, इकडे तीन त्यांचे सेक्शन होते, त्यातला आम्ही इकडे निळूभाऊंचा वाडा इकडं ह्या सेक्शनमध्ये जाऊया म्हटलं, कारण इकडे खाली बसून जेवायचं होतं. तर मस्त असं सगळ्यांना खाली बसायला बैठक केली होती. तर त्या वाड्यामध्ये खरंच असं एकदम जुन्या घरांचा फील येत होता. चिऱ्यांचा आहे, गर्दी बघू शकताय आणि सुंदर असं खूप छान हे हॉटेल आहे. मला जेवण तर खूप इथलं छान आवडलं. तर निळूभाऊंचे सगळे इकडे पोस्टरमधले फोटो इकडे लावलेले आहेत. तर गर्दी तर खूपच आहे, पण आम्हाला लगेचच जागा मिळाली. इकडे खाली बसलो आम्ही. तीन सेक्शनमधला एक सेक्शन आम्ही इकडे घेतलेला आहे, निळूभाऊंचा वाडा. तर मस्त असं जेवण आलेलं आहे, बघू शकताय. ही हॉटेल चावडीची थाळी मागवली होती आणि मिस्टरने घेतली होती त्यांची फेवरेट रक्ती मुंडी थाळी.
तर जेवण एक नंबर क्वालिटी होतं. मी पहिला आता म्हटलं सर्दी वगैरे आहे, गच्च आहे म्हटलं तर पहिला पांढरा ट्राय करूया. तर ते पिल्यानंतर असा घशाला चांगला शेक मिळाला, बघू शकताय. तर असंच आहे कोल्हापुरी माणसांचं, ते आजारी पडले की डॉक्टरांच्या गोळ्या खात नाहीत, तर मटणाच्या नळ्याच खातात आणि त्यामुळे त्यांचं ते आजार पण कमी येतं. कोल्हापुरात आला तर हे एकच औषध आहे, कोल्हापुरी तांबडा पांढरा, तर ते खाल्ल्यानंतरच बरं वाटतं जरा. तर चला इकडे बाहेर जेवण झाल्यानंतर आल्यानंतर म्हटलं सगळा व्ह्यू घेऊ. गेल्यानंतर पण इंटरव्ह्यू तुम्हाला दाखवलं. हा निळूभाऊंचा वाडा, हा काळू बाळू सेक्शन इकडे आणि हा हाऱ्या नाऱ्या, असे 3 सेक्शन आहेत. ह्या दोन्ही साईडला खुर्ची टेबलवरती बसायचं आहे आणि इथं वाड्यामध्ये खाली बसायचं आहे. तर चला जेवल्यानंतर म्हटलं पान घेऊ. जेवल्यानंतर एकदम हलकंच वाटलं, छान जेवण एक नंबर क्वालिटी होती. भाकरी, चपाती, रोटी होतं. खरं ते जेवणाची चव पण अगदी गावरान होती, एक नंबराची. जसं त्यांनी थीम बनवली आहे ना तशी जेवणाची एक नंबर चव होते. नक्की ट्राय करा. हे कोल्हापूरपासून कळंबा गारगोटी रोडला आहे हे. हंबाला बघत होती काय काय कसं. तर चला आता इकडे फोटो मस्त काढलेले आहेत छान असे, निळूभाऊच्या बरोबर पण, हा म्हशीबरोबर पण. तर आदूला विचारलं आपल्याला दूध कुठून येतं, तर आदू म्हणते आपल्याला गोकुळमधून दूध येतं. तर आता तिला सगळं परत गावी नेऊन कुठून दूध येतं काय येतं सगळं मला दाखवायला पाहिजे. मुलींना ह्यातलं काय जास्त माहीतच नाही आहे. तर चलो मस्त असा डिनर झालेला आहे. हॉटेल चावडी अस्सल गावरान चव. तर घरी आलो संध्याकाळी, रात्री आल्यामुळे छान असं पाऊस पण पडून गेला होता. तर नेक्स्ट मॉर्निंग डायरेक्ट दुपारचं शूट घेतलेला आहे. इकडे गेलेलो आहे रंकाळा साईडला. रंकाळा बघू शकता किती छान वातावरण झालेलं आहे. रंकाळा पूर्ण भरलेला आहे, एकदम फ्रेश. लोक पण खूप आलेले होते फिरायला तिकडे. तर चला इकडे आता बघायला गेलेलो आहोत आम्ही एक बंगला. तर रो हाऊसच आहे हा. तर तो रंकाळा साईडलाच होता. ह्याची ॲड बघितली होती मी इंस्टावरती. तर चला म्हटलं आतापासून थोडंफार बघायला चालू केलं तर कुठंतरी मनासारखं आपल्याला काहीतरी भेटेल. तर थोडीफार आता स्वप्नपूर्तीकडे आपण वाटचाल करू. तर डायरेक्ट इथे तयार ट्रॉलीज वगैरे होत्या, बेसिंग होतं किचनमध्ये, टॉयलेट बाथरूम असं हे रो हाऊस होतं. खाली हॉल, किचन आणि वरती 2 रूम होत्या. आणखीन छानच होत्या. थोडं मोठ्या रूम होत्या ह्या, अगदी अशा प्रशस्त, एक 4-5 जणांच्या फॅमिलीसाठी छानच होतं. बाहेर पण खूप छान होतं. बघू शकता हे सगळं पॅक वगैरे करून घेतलेलं आहे. तर वेळ आहे तर म्हटलं मिस्टरांना आपलं थोडं आत्तापासून कुठेतरी बघायला चालू केलं तर पुढे आपलं जसं मन आपल्याला हवं तसं काहीतरी भेटेल. तर छानच इथला एरिया खूप एक नंबर होता. पलीकडे पण त्या हाऊसला लागून असे मोठंच्या मोठं तिथे आता अपार्टमेंट होणार होती. ते जे दाखवणारे एजंट आहेत ना ते दाखवत होते. तर हे बघू शकता किती सुंदर अशी कॉलनी आहे. इथले सगळे ते युनिट्स गेलेले होते, ते एक दोनच तिकडे शिल्लक होते. तर चलो ते बघितल्यानंतर इकडे आता माझी फेवरेट मी खायला आलेले आहे दाबेली.
छान अशी ती देवकर पानांच्या इथंच आहे. तिथे त्या साईडला गेले तर मी तिथली दाबेली ट्राय करतेच. एक नंबर अशी, एक खाली की पोट पूर्णच फुल्ल होतं. तर चलो, हे आहे. इकडे तुम्ही कोल्हापूरमध्ये नवीन असाल तर नक्की इथली दाबेली ट्राय करा. दाबेलीमध्ये पण त्यांचे भरपूर प्रकार आहेत. तर मी ही जम्बो दाबेली दरवेळेला घेते तिथली, खूप मोठी असते. तर चला.
त्यानंतर इकडे छान गरमागरम अशी कॉफी मागवलेली आहे. कॉफी पण एक नंबर होती. पाऊस बाहेर बारीक पडतच होता. तर चलो, आता छान घरी आले. घरी आले, मुलींना पण तिथली दाबेली खूप आवडते, स्वराला तर खूपच आवडते, त्यामुळे त्यांना पण इकडे मी पार्सल घेऊन आले होते. तर हा माझा शुक्रवार आणि शनिवारचा असा, शुक्रवारी रात्री हा ब्लॉग स्टार्ट केला होता आणि शनिवार आजचा. तर चला, घरी आल्यानंतर आज शनिवार, मिस्टरांचा असतो उपवास, त्यामुळं बनवला होतं छान असं शेवग्या शेंग्याची आमटी, कोबीची भाजी, इकडे राईस, आणखीन भाकरी वगैरे असंच व्हेज आज इकडे जेवण बनवलं होतं छान असं सिम्पल. सो इकडे आता आदू आलेली आहे. कॅमेरा ऑन आहे म्हटलं तर थोडंफार हे काय काहीतरी बडबडत होती. तर चलो, उद्या आता मी आदूचे केस कट करायचे म्हणते घरीच, त्याचा पण मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.